नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी राणी शिंदे आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या चरणी वंदन करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपला विषय असेल नारळ उतारा कसा करायचा. एखाद्या व्यक्तीला जर सारखं सारखं दृष्ट होत असेल तर नारळाने दृष्ट कशी काढायची. आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती जर सारखं सारखं आजारी पडत असेल, आपले मुलं जर सारखं सारखं आजारी पडत असतील किंवा मग सारखं सारखं काही ना काही कारणाने त्यांची म्हणजे रडणं वगैरे चालूच असेल, बाहेरच्या बाधेचा वगैरे जर प्रकार आहे असं आपल्याला जर वाटत असेल तर नारळाचा उतारा कसा करायचा किंवा नारळाने दृष्ट कशी काढायची हे आज आपण बघूयात. ठीक आहे, आपल्याला ज्या व्यक्तीचा नारळ उतारा करायचा आहे किंवा ज्या व्यक्तीची नारळाने दृष्ट काढायची त्या व्यक्तीला आपल्या घरामध्ये म्हणजे कुठल्याही रूममध्ये तुम्ही बसाल दृष्ट काढण्यासाठी तरी का चालेल, काही अडचण नाही आहे. फक्त दक्षिणेकडे पाट करून बसवायचं. त्याच्यानंतर मग आपण एक नारळ घ्यायचा. नारळ हा पाण्याचा घ्यायचा, म्हणजे नारळामध्ये पाणी असावं शक्यतो. ठीक आहे, नारळ हा सोलून घ्यायचा आणि वरती नारळाला शेंडी ठेवायची, शेंडी काढायची नाही. आणि नारळाचं बघा, इथे नारळाला दोन डोळे असतात, तर त्या दोन डोळ्याच्या मधोमध काय करायचं, एक त्रिशूळ काढायचा. त्रिशूळ हा कोरड्या अष्टगंधाने काढायचा. तर हा बघा, हा अष्टगंध आहे, काढून घ्यायचा, ओला नाही करायचा अष्टगंध, कोरडाच ठेवायचा. याने असा या डोळ्यापासनं तर या डोळ्यापर्यंत असं त्रिशूळ काढून घ्यायचा आणि दोन्ही डोळ्याच्या मधोमध अशी उभी रेष ओढायची. ठीक आहे, आता आपण ह्या नारळाला त्रिशूळ काढून घेतलाय. जर आपल्याला असं वाटत असेल की आमच्याकडे अष्टगंध वगैरे नाही आहे किंवा मग आम्ही त्रिशूळ नाही काढला तर चालेल का, तर हो, त्रिशूळ नाही काढला तरीसुद्धा चालेल, फक्त नारळ घेतलं तरीसुद्धा चालेल. तर काय करायचं, आता आपण नारळ घेतला, त्याच्यावरती आपण त्रिशूळसुद्धा काढून घेतला. तर ज्या व्यक्तीची दृष्ट काढायची आहे, मग ते आपली मुलं असतील किंवा वयोवृद्ध व्यक्ती असेल किंवा आपल्या घरातली कुठलीही व्यक्ती असेल, तर त्यांना दक्षिण दिशेला पाठ करून बसायला सांगायचं, तोंड हे उत्तरेकडे यायला पाहिजे, असं करायचं. ठीक आहे, शक्यतो बघा, आपण जेव्हा नारळाचा उतारा करतो तेव्हा नारळाचा उतारा हा शक्यतो पुरुषांनी करावा, शक्यतो पुरुषांनी करावा. नसेलच तर मग महिलांनी केला तरीसुद्धा चालेल. पण महिलांनी नारळ उतारा करताना काय करायचं, हे जे केस आहेत मोकळे नाही ठेवायचे, केस हे पूर्ण बांधून घ्यायचे, म्हणजे आंबाडा म्हणा किंवा काय, पण केस मोकळे नाही ठेवायचे, केस पूर्णपणे बांधून घ्यायचे. आणि ज्या ह्या बांगड्या आहेत हातातल्या, तर ह्या बांगड्यांचा आवाज न येण्यासाठी आपण काय करायचं, जेव्हा नारळ उतारा करतोय तोपर्यंत ह्या बांगड्या अशा मागे खोचून घ्यायच्या. बघा, हे दोन महिलांसाठी नियम आहेत, असं महिलांसाठी हे दोन नियम आहेत बघा. केस बांधायचे आणि बांगड्या ह्या दृष्ट काढेपर्यंत मागे अशा मागे सरकून घ्यायच्या, म्हणजे बांगड्यांचा आवाज येणार नाही याची काळजी घ्यायची आणि केस मोकळे राहणार नाहीत याची काळजी घ्यायची. दृष्ट कधी काढायची तर आपण महिन्यातून अमावस्येला आवर्जून दृष्ट काढू शकता, नारळ उतारा करू शकता. त्याच्यानंतर प्रत्येक शनिवारी आपण आवर्जून नारळ उतारा करू शकता. याच्या व्यतिरिक्त आपण कधीही नारळ उतारा केला, कधीही नारळाने दृष्ट काढली तरीसुद्धा चालेल. आपण दिवसातून कधीही नारळ उतारा करू शकता, म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही केला तरीसुद्धा चालेल. ज्या व्यक्तीची आपल्याला दृष्ट काढायची आहे त्यांना दक्षिण दिशेला बसायला सांगायचं, म्हणजे त्यांची जी पाठ आहे ती दक्षिणेला येईल आणि त्यांचं जे तोंड आहे ते उत्तरेला येईल असं बसवायचं. आणि जे त्यांची दृष्ट काढणार आहेत त्यांचं तोंड हे दक्षिणेला येईल असं उभं राहायचं. ठीक आहे, आता त्या व्यक्तीला आपण दक्षिण दिशेला बसून घेतलं, आपण त्यांची दृष्ट काढतोय तर नारळ असा पकडायचा, म्हणजे नारळ वरती येईल असं करायचं. हे जे नारळाची जी शेंडी आहे ती वरती येईल अशी करायची बघा. ठीक आहे, तर नारळ उतारा करताना काय करायचं, आता समोर व्यक्ती बसलेली आहे, आपण त्यांची दृष्ट काढतोय. ठीक आहे, तर दृष्ट काढताना हे असा नारळ घ्यायचा, असा नारळ घ्यायचा, असा साईडला दृष्ट काढायची, असं नारळ घेऊन अशी साईडला दृष्ट काढायची. आणि मंत्र आपण काय बोलायचा, 7 वेळा आपण नारळ उतरून घ्यायचा. 7 वेळा आपण नारळ उतरवताना ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः असा हा मंत्र बोलायचा. श्री स्वामी समर्थ बोललं तरीसुद्धा चालेल. ठीक आहे, तर 7 वेळा आपण हा नारळ असा उभा धरायचा त्या व्यक्तीवरून, हे असा घ्यायचा, असा घ्यायचा, असा साईडला घ्यायचा, असा घ्यायचा, असा साईडला घ्यायचा, असा घ्यायचा, असा साईडला घ्यायचा. बघा, नारळ उतारा हा खूप प्रभावी उपाय आहे बघा. बाधित व्यक्तीवरून, आजारी व्यक्तीवरून जर आपण नारळाचा उतारा जर केला तर 100% बाधित व्यक्तीची बाधा निघते, आजारी व्यक्तीचं आजारपण दूर व्हायला मदत होते. पण फक्त एक काळजी आपण घ्यायची आहे, नारळ उतारा करताना जेव्हा आपण नारळ साईडला घेतो तर चुकूनसुद्धा तो नारळ ज्या व्यक्तीचा आपण नारळ उतारा करतोय त्या व्यक्तीला नारळाचा स्पर्श होणार नाही, जी व्यक्ती नारळ उतारा करतीये त्या व्यक्तीला नारळाचा स्पर्श होणार नाही आणि जमिनीला सुद्धा नारळाचा स्पर्श होणार नाही, याची काळजी आपण घ्यायची आहे. आणि नारळ उतारा करताना जेव्हा आपण 7 वेळा नारळ उतरवू, 7 वेळा आपण नारळ उतरवू तेव्हा तो नारळ साईडला घ्यायचा, एवढी काळजी आपण घ्यायची आहे. आपल्या अंगावर तो नारळ येणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. नारळ उतारा हा खूप प्रभावी तोडगा आहे बघा. जर आपण आपल्या अंगावर जर तो चुकून आला तर त्या व्यक्तीचं आजारपण जातं आणि आपल्याकडे येतं, त्या व्यक्तीची बाधा जाते आणि आपल्याकडे येते असं बोललं जातं. म्हणून नारळ उतारा करताना नारळ हा साईडला घ्यायचा, आपल्या अंगावर नारळ येणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. उतारा झाल्यानंतर नारळ आपण कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा आणि हातपाय तोंड धुवून घ्यायचे. जर टाकून द्यायला जर आपण थोडं दूर जाणार असू तर मग जाताना कोणाशी बोलायचं नाही, आल्यानंतर हातपाय तोंड वगैरे धुवून घ्यायचे आणि मग नंतर घरामध्ये प्रवेश करायचा. तर आजची झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करून आपण इथे थांबूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.